तमाम आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मंडळी, संध्याकाळी साडेआठ वाजता तुमच्या सर्वांसमोर लाईव्ह येण्याचं कारण मला वाटते दोन ते तीन महिन्याचा, मला वाटते वर्षभराचा कालावधी झाला मी बऱ्याचशा प्रकरणावरती लाईव्ह येत नाही. परंतु ज्या गावामध्ये, गावाचं नाव आहे पारेगाव, तालुका जिल्हा जालना, जालन्यावरून जवळपास तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती सध्या व्हिडिओ जास्तीत जास्त तमाम आंबेडकरी जनतेने शेअर करा. पारेगावाच्या गावामध्ये गावात काही जातीवादी समाजकंटकांनी गायकवाड कुटुंबियावरती हल्ला केलेला आहे, बाईला मारहाण केलेली आहे, हात मोडलेला आहे. युवराज गायकवाड, संघर्ष गायकवाड, निलेश गायकवाड असे माझे उपासक आहेत, मित्र आहेत, त्यांचे नाव आहेत. आणि गावातील जातीवादी समाजकंटक घरामध्ये घुसून गाड्यांची तोडफोड त्यांनी केलेली आहे, अशी माहिती मला निलेश गायकवाड, संघर्ष गायकवाड यांनी दिली. मंडळी, या महाराष्ट्रामध्ये होणारे वाढते अत्याचार, अन्याय अत्याचार सातत्याने, झेंड्याचं प्रकरण असेल, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना असेल, दलितांचे हत्याकांड असेल, मारहाण असेल, हे सातत्याने होत आहे. काही दिवस bhantekashyaplee शांत होते. माझ्या हातामध्येच दुपारी तीन वाजतापासून बारा एक वाजतापासून अभ्यास करतोय तर आतापर्यंत. आणि हे पुस्तक सी आर पी सीचं माझ्याकडे आहे, लॉचा अभ्यास सुरू आहे. हा पेन माझ्याकडे आहे जो बाबासाहेबांनी दिला. तुम्हाला माहिती आहे, अन्याय अत्याचाराच्या विरोधात भंते कश्यपलीने हातावरती गोंदलेलं होतं. हम अगर कलम की लढाई जानते हैं तो हम बंदूक की लढाई भी जानते हैं. इथल्या प्रशासनाच्या विरोधात मी एल्गार पुकारला होता, इथल्या जातीवादी समाजकंटकांच्या विरोधात मी हत्यार उचललेलं होतं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा सांगितला आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने निलेश भाऊचाच फोन येतोय, तुम्हाला दिसतंय. हा निलेश बोल ना.
ते म्हटलं जालना गाडी नाही खाली पोलीसची.
हा, काही विषय नाही, मी पोलिसांना फोन करतो जालन्यावरून, काही टेन्शन नाही. काय सध्या परिस्थिती काय, लाईव्ह चालू आहे फेसबुकला आणि मी सगळीकडे व्हायरल करतोय.
तर म्हणते फोटो काढायची आवश्यकता नाही आणि घरच्या बाहेर निघायच्या पण काहीच नाही. अं, एक म्हणजे आईचा हात मोड आहे, एक म्हातारा माणसाला खंजर मारलंय सगळं कानावर, संघर्षाच्या डोक्यात काठी बसली, माझ्या डोकं फुटलंय.
बरं,
हा, तर तुम्हाला मी आता एक फोटो टाकतो पाच दहा मिनिटात, फक्त तुम्ही जालना गाडी पाठवून द्या आम्हाला, कारण की आम्हाला
ए पाठवतो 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 मी फोन लावतो, काही टेन्शन घेऊ नका, मी लगेच गाडी पाठवतो जालन्यावरून, पोलीस स्टेशनला फोन लावतो.
कारण की आम्हाला गावाच्या बाहेर गावाच्या बाहेर निघाल सुद्धा जास्त नाही, कारण घरच्या बाहेर निघले की फटके आम्हाला.
बरं, काही काळजी नका करू, मी सगळ्या तमाम आंबेडकरी जनतेला आवाहन करतो, काही काळजी नका करू, घाबरू नका.
हा, आम्ही सगळे दरवाजे तोडलेत, गाड्या तोडल्यात, एक लक्ष्मीचा हात मोड आहे, तर म्हातारा माणसाला खंजर मारलाय कानावर.
बरं बरं बरं, चालूच आहे अजून पण?
हो, चालू आहे का तिकडे ते झाले, सगळं झाले. ते होतं जालना एखादी गाडी पाठवा, हे मजकूरचं काही एवढे रिएक्शन घ्या ना.
बरं बरं, पाठवतो पाठवतो पाठवतो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा. हा, त्या- कारण की मग पोलीसची गाडी थोडं दबाव पडा आम्हाला गावाच्या बाहेर काहीतरी आपल्याला द- दवाखान्यात जाता येईल, कारण की एक लक्ष्मी गेलं की रडती घरामध्ये.
बरं ठीक आहे, काय काळजी करू नका, काय काळजी, पाठवतो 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 पाठवतो, ठीक आहे,
आई आहे. हा हा. अं, लगेच पाठवा गाडी आम्हाला
लगेच पाठवतो लगेच पाठवतो, पोलीस स्टेशनला फोन लावतो, थांब. हं.
हा.
तुम्हाला दिसतंय मंडळी, घरा गावामध्ये भीतीचं वातावरण आहे. निलेश गायकवाडचा फोन होता पारेगाववरून. आजूबाजूच्या तमाम आंबेडकरी जनतेला मी आव्हान करतो, धांदरवाडी, नसराबाद, तुमचं चिंचोली, आडगाव राजा, वडाळी, वर्दडी, सोनोशी, सिंदखेड राजा, आजूबाजूचे तमाम भीमसैनिक कार्यकर्ते ह्यांनी पारेगावमध्ये लक्ष द्यायचं आहे. धांदरवाडी, आंसली, डाबरगाव, चिंचोली, आजूबाजूचे जेवढे खेडेगाव असतील त्यांनी कृपया या पारेगावच्या प्रकरणाकडे लक्ष द्या. आज परिस्थिती त्यांच्यावरती आहे, उद्या तुमच्यावर आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. समाजाचं काम आहे, समाजावर अन्याय अत्याचार व्हायला कारण वैयक्तिक असू द्या, कारण कुठलंही असू द्या, एखाद्या परिवारात जर कोणी मारहाण करत असेल त्याचं कारण काही जरी असलं तरी समाजाने त्या ठिकाणी धावून गेलं जाणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी आता लवकरच फोन लावतोय तालुका पोलीस स्टेशनला, आणि लवकरात लवकर कार्यकर्ते जवळपासचे असेल त्यांनी पोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा.